जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर विरोधकांकडून दगडफेक, विलासराव जगताप यांचा आरोप. जत तालुक्यातील माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर तीन अज्ञातांकडून वाहनावर दगडफेक करण्यात आली असून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या दौऱ्यादरम्यान बुधवारी सायंकाळी जिरग्याळ ते मिरवाड रस्त्यावर माजी आमदार विलासराव जगताप यांच्या इनोव्हा गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. विलासराव जगतापांकडून या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करीत माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपचा राजीनामा दिलेला होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना जाहीरपणे पाठिंबा दिला होता. त्यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या दौऱ्यादरम्यान सदरची घटना घडलेली आहे. याबाबत माजी आमदार विलासराव जगताप यांनी विरोधकांच्यावर तुफान हल्लाबोल केला असून याबाबत विलासराव जगताप काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
काल सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्याळ ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्याळ गावचे लोक आहेत. प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे, परंतु मी बालंबाल बचावलेलं आहे. अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे. शांतीने निवडणूक चालली असताना सुद्धा काही विघ्नसंतोषी लोक आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचाराला जाऊ नये याच्यासाठी यांच्यासारखे भ्याड हल्ले चालू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये, भाग घेऊ नये, फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आम्ही भीक घालणार नाही.
या हल्ल्यामागे खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का, असा तुमचा संशय आहे का?
नाही, ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ती ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते बिथरलेले आहेत.